नुकतेच तालुक्यातील मनेगाव येथील सोनवणे मळ्यातील थापा या आदिवासी वस्तींवरील सरला निलेश नागरे या महिलेच्या घराला आग लागून सर्व घरसंसार जळून खाक झाल्याने सिन्नर तालुका भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्यातील सामाजिक बांधिलकी जपत त्या महिलेला घरासाठी पत्रे व काही गृहोपयोगी वस्तूंसह अन्नधान्य तसेच किराणा मालाचे वाटप केले. तालुक्यातील मनेगाव येथील सोनवणे मळ्यातील थापा या आदिवासी वस्तीतील सरला निलेश नागरे या महिलेच्या घराला आग लागल्याने तिचे सर्व संसार उद्ध्वस्त झाले होते. तिच्या घरातील सर्व चीज वस्तू जळून खाक झाल्याने आपली उपजीविका कशी चालवावी या चिंतेत असताना भाजपाच्या महिला आघाडीच्या उपाध्यक्ष सुनीता काळोखे यांच्या समितीने तालुका अध्यक्ष बाळासाहेब हांडे यांनी तात्काळ या महिलेला मदत करण्या हेतूने मनेगाव येथील त्यांच्या वस्तीवर भेट देत पाहणी केली व तात्काळ त्या महिलेला घरासाठी पत्रे, अन्नधान्य व किराणा माल, कपडे आदी वाटप केले. त्यावेळी सदरील महिलेला आनंदाने गहिवरून आले व आनंद अश्रूने सर्व वस्तू त्यांनी ताब्यात घेतल्या. या प्रसंगी तालुका अध्यक्ष बाळासाहेब हांडे, सुनीता काळोखे, विठ्ठल जपे, दर्शन भालेराव, उर्मिला लासूरकर आदींसह भाजपा कार्यकर्ते व वस्तींवरील नागरिक उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मणेगाव धोंडीरनगर येथे एक आदिवासी वस्ती थापा म्हणून आहे. त्या थाप्याच्या पोटाला आदिवासी लोक राहतात. त्यांची कोपी जळाली तर त्यांना राहायची सुद्धा म्हणजे असं सोय नव्हती, खाण्यापिण्याची सुद्धा पंचायत झाली होती. आणि भाजपच्या वतीने, पक्षाच्या वतीने आम्ही सर्वांनी त्यांना मदत केली, धान्य, कपडे, त्यांना घर बांधण्यासाठी पत्रे दिले, लाकडं पत्रे ते दिले त्यांना, म्हणजे राहण्याची सोय करून दिली त्यांच्या अर्थात. त्यांच्या इथं लाईट सुद्धा नाहीये, पाणीचं सुद्धा ते 60 रुपये टिपाटने पाणी घेताय ते लोक.
धोंडवीर नगर जवळील थापा नावाची जी वस्ती आहे ती वस्ती या ठिकाणी जर आपण बघितलं पूर्ण काळाकुट्टा अंधारामध्ये लाईट व्यवस्था नाहीये. इथं रस्त्यावरती त्यांनी टिपाडं ठेवलेले, हे टिपाडं सुद्धा 60 रुपये टिपाडाने या ठिकाणी ते पाणी घेत आहे. आणि अशा त्यांच्या या परिस्थितीमध्ये या ठिकाणी कर्मधर्म संयोगाने त्यांच्या झोपडीला आग लागली आणि संपूर्णपणे त्यांची झोपडी जळून खाक झाली, ज्याच्यामध्ये त्यांच्या संसार उपयोगी वस्तू होत्या ह्या कोणत्याही वाचल्या नाही. फक्त एक या ठिकाणी सुदैवाची गोष्ट अशी का कोणत्याही प्रकारची जीवितहानी काही झालेली नाही, परंतु संसार हा उघड्यावर पडला. कुटुंब कोणतंही कमवतं नाही, आदिवासी कुटुंब आहे आणि या कुटुंबाला या ठिकाणी आमच्या इथल्या ज्या महिला आघाडीच्या नेत्या आहेत सुनीताताई काळोखे यांनी कळवल्यानंतर आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी विठ्ठल जपे साहेब असतील, त्याचप्रमाणे आमच्या ताई असतील, लासूरकर ताई असतील इथं या ठिकाणी, त्याचप्रमाणे आमचे दर्शन भालेराव असतील आणि आम्ही सर्वजण आणि भारती पवार असतील, आम्ही सर्वजणांनी या प्रकरणाची दखल घेतली आणि त्यांना मदत करण्याचं ठरवलं आणि त्याप्रमाणे या ठिकाणी इथं आम्ही आज सगळा त्यांना या ठिकाणी खाण्यायोग्य असलेला सगळा किराणा माल, ज्याच्यामध्ये गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, त्याचप्रमाणे त्यांना संसारोपयोगी या ठिकाणी काही जे कपडे लत्ते असतील ते कपडे लत्ते, अशा सगळ्या वस्तू या ठिकाणी आम्ही त्यांना मदत म्हणून या दिलेल्या आहेत. आणि त्यांचं छप्पर जे आहे त्या छप्परची जबाबदारी आमचे विठ्ठलराव जपे साहेब यांनी घेतलेली आहे आणि उद्या त्यांच्या घरासाठी या ठिकाणी ते पत्रे आणून देणार आहेत. मित्र आणि भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते सन्माननीय राजेंद्र टावरी यांच्या कानावर पण हा विषय टाकलेला आहे आणि त्यांनी या ठिकाणी उद्याकडे त्यांना गॅस पुरवण्याचं आश्वासन दिलंय आणि ते उद्या त्यांना सुद्धा हा गॅस सुपूर्द करण्यात येईल. धन्यवाद.